हाय, मी Nilam. मराठी भाषा संवर्धन हा पंधरवडा आता 1 जानेवारी ते 15 जानेवारी असा सगळीकडे साजरा केला गेला. तर आपण बोलकी पुस्तके या व्हॉट्सअप ग्रुपवर अभिवाचन स्पर्धा जाहीर केल्या होत्या आणि त्यामध्ये सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांच्या कथासुद्धा छान आलेल्या आहेत. तर त्या आपण बोलकी पुस्तके यूट्यूब या ग्रुपवर आपण त्या सगळ्याच वन बाय वन शेअर करणार आहोत. तर त्या मराठी भाषा संवर्धनाच्या दृष्टीनं हा एक केलेला छोटासा प्रयत्न आणि त्याला सगळ्यांनी अगदी भरभरून छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्या स्पर्धकांचे पण मी आभार मानते. आणि खरोखर त्यांनी ज्या काही हुडकलेल्या आहेत कथा किंवा जे काही आर्टिकल्स आहेत ते सुद्धा अतिशय सुंदर आहेत. आणि ह्या बोलकी पुस्तके यूट्यूब चॅनलला आपण त्याचा जरूर आनंद घ्या, मजा घ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि जे गरजू आहेत त्यांना तुम्ही माझ्या चॅनलची नक्की माहिती पुरवा.
नमस्कार, मी सौ शिल्पा अविनाश शहा कराड. सुप्रिया वकील लिखित How is that ह्या पुस्तकामधील ही एक कथा. कथेचं नाव आहे अजब योग की गजब कहाणी. मी त्याच्याकडे एकटक पाहत होते. आज मी त्याच्यावर नजर हटू देणार नव्हते आणि त्याला जाऊ देणार नव्हते, चुकूनही. आज काहीही मिस होऊ द्यायचं नाही आणि यावेळी मागच्या वेळेसारखा गोंधळ होऊ द्यायचा नाही, असा माझा ठाम निश्चय होता. त्यामुळं मी त्या दृष्टीने प्रयत्न करत होते. पायाला रग लागली तरी मी जागची न हालता तिथेच उभी होते. अगदी पापणीसुद्धा न पाडता, कशानंही विचलित न होता, लक्ष दूर जाऊ न देता. तो अजूनही शांत दिसत होता, निश्चल, स्थितप्रज्ञ. तो बिनधास्त होता, नेहमीसारखाच. त्याला ना कसली काळजी होती ना कशाची फिकीर. तो कुणाला अन्सरेबलही नव्हता. आज काहीही हो, नजर हटू द्यायची नाही, मी स्वतःला बजावत होते. तेवढ्यात मोबाईलवर बीप झालं. मला कुणाचा आणि काय मेसेज आहे हे पाहण्याचा मोह आवरत नव्हता. काय असेल? एखादा मजेशीर व्हिडिओ, छानसा विनोद, विचार प्रवृत्त करणारं एखादं फॉरवर्ड की कुणाचा निरोप? काय असेल? असू दे काहीही, थांबेल ते थोडा वेळ, असं स्वतःला बजावत मी मोहावर विजय मिळवला आणि पुन्हा त्याच्याकडं पाहिलं. त्याची किंचित चलबिचल झाल्यासारखी वाटली, पण तसा तो अजूनही शांतच दिसत होता. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मी एक डोळा त्याच्यावर ठेवून लगबगीनं दार उघडायला गेले. कुरिअर आलं होतं. मी कुरिअरवाल्याला सही करून देऊन पाकीट घेतलं आणि भरधाव वेगाने आत परत आले.
या कामाला किती वेळ लागला असेल, पण तेवढ्यात त्यानं डाव साधला होता आणि व्हायचा तो अनर्थ झाला होता. पुन्हा एकदा तेवढ्या वेळात गॅसवर तापत ठेवलेल्या दुधाचा फुगा मोठा मोठा होऊन दूध भसाभस उतू गेलं होतं. दुधाचा हा भावनावेग गॅस आणि ओटा व्यापून अस्ताव्यस्त पसरला होता. एवढंच नव्हे तर काही अश्रुधारा खाली जमिनीवर सुद्धा कोसळण्याच्या बेतात होत्या. नजर हटी दुर्घटना घटी चा अनुभव मी पुन्हा एकदा घेतला होता. किती साधीशी गोष्ट असते. गॅसवर दूध तापायला ठेवले, ते व्यवस्थित शहाण्यासारखं शिस्तीत वेळेत तापलंय. त्यावर धरलेला साईचा टपोरा फुगा पातेल्याबाहेर ओसंडून वाहण्याच्या आणि करपण्याच्या आत गॅस बंद होऊन दुधाच्या पातेल्यावर जाळीची झाकणी वेळेवर रुजू झाली आहे आणि ती दुधाच्या भावनावेगाच्या वाफेला वाट करून देते. किती रुटीन म्हणावी अशी गोष्ट असते. पण काय योग असतो काही कळत नाही. इतकी साधी सरळ गोष्ट, पण ती सुरळीत घडलीय असं क्वचितच घडतं. काय मेली त्या दुधाची आपल्याशी दुश्मनी असते कोण जाणे. पण ते आपल्याला असा चकवा देऊन, आपल्याला बेसावध गाठून, कधी आपल्याला खिंडीत पकडून फसाफस उतू जात असतं. यातला दूध वाया जाणं किंवा ते सांडून गेल्यामुळं खोळंबा होणं हा भाग जितका वैतागवाणा आणि तापदायक असतो, त्यापेक्षाही भयंकर असतं ते असा उधाणलेला गरमागरम दुग्धाभिषेक झालेले गॅसची शेगडी आणि ओटा धुवून स्वच्छ करणं. कारण हे उतू गेलेलं दूध केवळ पातेल्याचाच नव्हे तर गॅस आणि ओट्याच्या तसंच त्याच्या प्रभाव क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीच्या रंध्रारंध्रात प्रवेश करून त्यांच्या अणुरेणूत सामावलेलं असतं. या दुश्मनीची मला पक्की खात्री केव्हा पटली ते सांगते. नवं इंडक्शन युनिट घेतल्यावर या नव्या उपकरणाच्या नव्याच्या नवलाईत माझे त्यावर उत्साही प्रयोग सुरू असतानाची गोष्ट. सपाट बुडाच्या स्टीलच्या पातेल्यात शहाण्यासारखं गरम होत असलेलं दूध इतक्यात चुकूनही वर येणार नाही असं खात्रीनं वाटण्याइतकं शांत दिसत होतं. त्या उपकरणावरचे डिजिटल आकडे आम्ही आमचं काम चोख पार पाडतोय असं विश्वास देत होतं. त्यामुळं मी निर्धास्तपणे दुसरं काहीतरी काम करत होते आणि मधून मधून त्यावर लक्ष ठेवत होते. तसा कुठला संभाव्य धोका नसूनही माझी पाठ जराशी वळल्याचं पाहून ते दूध पातेल्याच्या कडांची हद्द पार करून प्रचंड वेगाने उसळत इंडक्शनच्या अंगाखांद्यावर खेळायला उतरलं. ते पाहून माझ्या मनात आलं, बहुत याराना लगता है. त्याशिवाय काय दूध इतकं तळमळीनं भेटीसाठी त्यावर उतरलं असेल आणि आपल्याशी अर्थातच दुश्मनी. त्याशिवाय का त्यानं इथं असाच डाव साधला असेल? तेवढ्या एका सेकंदात असं काय घडतं कोण जाणे, पण तो एक क्षण, तो बेसावतपणे घात करणारा एक क्षण पुढं किमान अर्ध्या तासाच्या श्रमाची, दिवसभराच्या वैतागाची आणि आपल्याला इतरांनी आयुष्यभर कानफाट ठरवण्याची शिक्षेची निश्चिती करतो.
तेवढ्या क्षणापुरता आपला मेंदू काम करायचा थांबतो. का बाकीचे मोह प्रबळ ठरतात? का आपल्या शरीरात अवयव परस्परांशी समन्वय साधायचं विसरतात? का आपलं चित्त नेमकं त्याच वेळी कुठल्याशा जागतिक महत्त्वाच्या प्रश्नावर एकवटतं? कोण जाणे. पण या सगळ्याची शिक्षा एकच, दूध वाया, गॅस आणि ओट्यावर राडा, मनाची तडफड, तगमग, वर आणखी धांदरटपणाचं बिरूद, यामुळे इतके अनर्थ एका दुधाने केले अशी अवस्था होऊन जाते. गंमत म्हणजे डोळ्यात तेल घालून अगदी दक्षपणे ओट्यापाशी खडा पहारा देत उभं राहिलं तर मात्र दूध चुकूनही वर येणार नाही. त्याच्या पृष्ठभागावर हलकी थरथर किंवा पुसटशी रेघ उमटायला सुद्धा युगानुयुगाचा वेळ लागेल. एकदाच ते उकळावं आणि आपण मोकळं व्हावं, म्हणजे आपण मोकळं व्हावं यासाठी आपण कितीही आर्त प्रतीक्षा करत राहिलो तरी ते चेहऱ्यावर सुरकुतही न उमटवता ढिम्मपणे पाहत राहील. जराही उसासणार नाही, सुस्कारा सोडणार नाही, एक्साईट होणार नाही, काहीही नाही. अगदी स्तब्ध राहील. पण तेच एकीकडं दूध तापवायला ठेवून फोन घ्या, दार उघडायला जा, एकीकडं भाजी ढवळता ढवळता कणिक भिजवायला घ्या, दूध तापवायला ठेवून धुण्याचे कपडे भिजवणं किंवा आंघोळीचं पाणी सोडणं अशी कामं करून बघा. अशावेळी ते क्षणार्धात वर उसळून येतं आणि तुमची जिरवतं. त्याला मल्टीटास्किंगचा परहेज असतो की काय कोण जाणे. मग आत्ताच तर तापायला ठेवलं होतं की, किंवा आत्ता पाहिलं होतं तेव्हा जराही वर आलेलं नव्हतं असं वाटून किंवा तसं म्हणून काहीही उपयोग नसतो. जशी एखाद्या गुन्ह्याची शिक्षा संबंधित व्यक्तीला भोगावीच लागते, तशी या नजर हटण्याची किंवा आपल्या डोळ्यासमोर घडतंय पण ते थांबवणं आपल्या हातात न राहण्याची शिक्षा आपल्याला भोगावीच लागते. मग या समस्येवर मात करण्याचा मार्ग म्हणून पातेलं थोडं मोठं घेतलं आणि गॅस अगदी बारीक ठेवला, तर तेवढ्या वेळात थोडं बेसावध व्हायला होतंच आणि तेवढ्या वेळात स्मृतिनाशाचा जणू शापच असतो. गॅसवर दूध ठेवलं आहे याचा विसर पडणाऱ्या अनेक घटना नेमक्या तेवढ्याच वेळात घडतात. तेवढ्याच वेळात पत्र येतं, कुरिअर येतं, सेल्समन येतो, पाहुणे येतात, वर्गणी मागायला येतात, पोलिओ डोसच्या सर्वेक्षणाला येतात, निरनिराळ्या देवांच्या नावे देणगीची पावती पुस्तकं परजत येणारे ठणठण बेल वाजवतात, टीव्हीवर एखादं ब्रेकिंग न्यूज लक्ष वेधून घेते, एखाद्या सिरियलमध्ये षडयंत्र उघडं पडण्याच्या बेतात असतं, खिडकीतून डोकावत एखादी शेजारीण चौकशा कम गप्पांचं सत्र सुरू करते, महत्त्वाचं किंवा बिनमहत्त्वाचे फोन येतात. घरातल्या इतर माणसांना ज्यातून फक्त आणि फक्त आपणच सोडवू शकतो अशा समस्या उद्भवल्यामुळं त्यांच्या हाकांवर हाका येतात म्हणून आपल्याला धावून जावं लागतं. काही बाय डिफॉल्ट जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. मग काय, मंदाग्नीवर उकळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र दुधाची पिवळसर बासुंदी कन्सिस्टन्सी कधी होते ते कळतसुद्धा नाही. कधी कधी तर हे प्रकरण त्याही पुढं जातं आणि आपल्याला त्याची चाहूल लागते ती एकदम वास नाकात शिरल्यावरच.
हा वाससुद्धा अगदी मनमिळाऊ असतो. तो फक्त आपल्या घरापुरता न राहता आसमंतात पसरतो, अख्ख्या गल्लीत. बरं, वास येताच जाऊन पाहावं तर तिथं बासुंदीच दिसेल असं नाही. तिथं दुधाच्या साजिऱ्या गोजिऱ्या रूपाऐवजी तपकिरी काळी खरपुडी ओढलेल्या शुष्क चेहऱ्यानं आपली वाट पाहताना दिसू शकते. किती साधी आणि लहानशी बाब. गॅसवर ठेवलेल्या पातेल्यात उकळायचं आणि अंगावर साईची छानशी जाड मखमली स्निग्ध दुलई ओढायची की झालं. पण एवढ्या साध्याशा गोष्टीत किती नखरे आणि आडेवेडे. म्हणजे बघा हं, दुधाचं तापमान कमी असेल, ते गारेगार असेल तर ते तापायला वेळ लागणार हे स्वाभाविक आहे. पण त्यातसुद्धा त्याच्या अटी आणि शर्ती असतातच. त्याचा गोठलेला खडा पूर्ण वितळण्याच्या आत ते तापवण्याची जुर्रत केली आणि गॅस मोठा करून ते झटपट तापवण्याचा प्रयत्न केला तर ते त्याच्या निषेधार्थ करप्या वासाचे घाणेरडे फुत्कार सोडतं. आणि ते सुद्धा इतके तीव्र की त्यापुढच्या दही, ताक, तूप, लोणी अशा सगळ्या पिढ्यांना तो करपा शाप लागतो. कधी कधी दुधाचा मूड ऑफ होतो, त्याचं काहीतरी बिनसतं. मग ते गॅसवर ठेवल्यानंतर थोड्या वेळात खदखदू लागतं, तडतडू लागतं, गदगदू लागतं, पातेल्यालाच हादरवू लागतं आणि अखेर स्वतःच दूध का दूध आणि पाणी का पाणी करून फुरंगटून बसतं. अशा वेळी त्याच्या चेहऱ्याचा रंगसुद्धा बदलतो. याला अर्थातच दूध नासणं असं म्हणतात. अशा प्रकारे त्याचा मूड ऑफ झाला की आपला ऐनवेळी खोळंबा हा नक्की असतो. असे त्याचे बरेच नखरे असल्यामुळं आपल्याला त्याच्या तऱ्हा काळजीपूर्वक सांभाळाव्या लागतात. चला, दुधाख्यान पुरे करावे आता. गॅस आणि ओटा धुवायचा आहे आणि कोलॅटरल डॅमेज काय काय झालं आहे तेही पाहायला हवं. एकूण काय, चुकीला माफी नाही. नमस्कार.